मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा. Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. आमचा पत्ता: My Mobile Multibrand Showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul Road, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799.
मॅडम, जरा पुढे सरका.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.